नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात जर खूप कटकटी होत असतील किंवा खूप भांडणं होत असतील तर तुम्ही सुद्धा हा एक तोडगा करा. याने घरात सुख शांती नांदेल, घरातील प्रत्येक सदस्य हा सुखी होईल आणि समाधानी होईल. मित्रांनो, जेव्हा आपल्या घरामध्ये खूप कटकटी किंवा भांडणं होत असतात तर अशा वेळेस त्या घराचे सगळं काही विस्कळीत होत असतं, काहीच कामं व्यवस्थित होत नसतात आणि अशा घरांमध्ये लक्ष्मीचा वास देखील होत नाही, तिथे पैसा सुद्धा टिकत नाही. मग अशा घरांमध्ये नकारात्मकता आणि वाईट शक्ती वास करतात आणि मग यामुळे अनेको दोष निर्माण होतात, रोग निर्माण होतात, आजार वाढतात, लोक दुखी होतात. म्हणून मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचे कारण असतं घरात होणाऱ्या कटकटी आणि भांडणं. तर हे आपण तात्काळ थांबवलं गेलं पाहिजे. पण थांबवून सुद्धा ह्या गोष्टी थांबत नसतील तर मग यासाठी काहीतरी तोडगे, काही उपाय करायला पाहिजे. तर असाच आम्ही एक उपाय, असाच एक तोडगा आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो काही लोकांना तरी कारगर आणि लाभ देणारा असू शकतो. यासाठी मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही दिवशी हा उपाय, हा तोडगा करता येईल, फक्त एक वेळेस करायचा आहे. यासाठी तुम्हाला फक्त एक मूठ तांदूळ लागणार आहे. हे तांदूळ एक मूठ घ्यायचे आहे आणि घराच्या बाहेर जायचे आहे. घराच्या बाहेर, मुख्य दाराच्या बाहेर उभं राहायचं आणि घरात आपण आत बघतोय असं उभं राहायचं. आणि नंतर आपण घराच्या मुख्य दारावरून घड्याळीचा काटा जसा फिरतो तसा आपला हात गोल फिरवायचा आहे 3 वेळेस. फक्त 3 वेळेस ते तांदूळ आपल्याला गोल राऊंडमध्ये घड्याळीचा काटा फिरतो तसा फिरवायचा आहे. म्हणजे आपल्याला जसा आरती ओवाळतो आपण तसं ते तांदूळ ओवाळायचे आहे घरावरून, घराच्या मुख्य दारावरून. आणि त्यानंतर ते तांदूळ घराच्या आत जायला नाही पाहिजे याची काळजी घ्यावी. ते तांदूळ बाहेरच कोणत्याही प्राण्याला, गाईला तुम्ही खाऊ घालायचे किंवा आपल्या छतावर पक्ष्यांसाठी ठेवून द्यायचे. घराच्या आत ते पुन्हा घेऊन जायचे नाही. मित्रांनो, यासोबतच हा उपाय जो तांदूळाचा उपाय होता तो तुम्ही एकदा करायचा, कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करू शकतात. पण याच्यासोबत तुम्ही जर एक उपाय रोज केला तर याने सुद्धा तुमच्या घरात फरक जाणवेल. तो म्हणजे स्वामी समर्थांच्या नित्य सेवा या पोथीमध्ये कालभैरव अष्टक दिलेला आहे. कालभैरव अष्टक रोज संध्याकाळी देवपूजा करताना तुम्हाला एक वेळेस वाचायचे आहे. अगरबत्ती दिवा लावून देवघरासमोर बसून कालभैरव अष्टक तुम्हाला वाचायचे आहे. याने आपल्या घराचे रक्षण होते आणि कोणतीही अडचण, कोणतेही संकट आपल्या घरावर येत नाही. तर हे दोन उपाय आहेत ज्याने कटकटी भांडणं कायमचे संपतील. तर नक्की करा, फायदा तुम्हाला होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.